Rahul, how are you? How are you? Kalpesh कसा आहेस? बॉस कसा आहे?
एक नंबर,
संकेत कसा आहे? अरे काढतोय घे बघ कसा आहे बॉस.
एक नंबर.
ए बॉस पाठीमागे बघ, कशात बसलाय?
काय तर हवाई जहाज.
आम्ही हवाई जहाज.
हवाई जहाजमध्ये बसलाय. तुषार
I बाई, I I I I.
आहे कुठे दाखव. ए कल्पेश, कल्पेश,
कल्प्या
खाली खाली झाड खाली खाली कॅमेरा.
टिकूजीची वाडी त्या चिकूच्या झाडातून चाललोय.
या
चिकूचे झाड आहे इथे, चिकूचे.
काय डोंगर, काय झाडी.
आता मायला सगळंच लय भारी.
एक नंबर. आम्ही काय करतोय, ऍडव्हेंचर चालू आहे. कुठून चाललोय आम्हाला माहित नाही.
हबीबी कम टू दुबई.
हबीबी.
अभी भी कम टू टिकूची वाडी.
हा बघा आमचा पेडल मारणारा राहुल, दणकट माणूस आहे, दणकट. आणि आता आम्ही आहोत टिकुजिनी वाडीच्या या सायकल मध्ये.
चला स्टेशन आलं
स्टेशन आलं.
आलं.
अरे आलो पण आपण.
या मग आगे.
हा बघा मंडळी, व्ह्यू काय आहे जबरदस्त.
इकडचा इकडचा अमोल इकडचा.
पाठीमागे बघा डोंगर, झाडी, त्यासोबत आमची गँग पीसीएस
ए गमायचं गमायचं.
बॉस बर का बॉस, मूर्ती लहान. ये ना ये ना.
ए लागले झाड लागले.
काय मग काय म्हणते?
निवांत पीस.
चिकूची झाडे गेले तर आंबे झाड आली
पीसीएस मधून पीस.
पीस मध्ये. आणि आलेलं आमचं आमचं स्टेशन आलेलं आहे इकडे, तुम्ही पाहू शकता. आणि अशा तऱ्हेने आमची राईड संपलेली आहे. एंड.
ए.